नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
निखिल वागळे यांच्यावरील भ्याड हल्ल्याचा निषेध, संरक्षण देण्याची मागणी जत तालुक्यातील लोकशाहीवादी जनतेची मागणी. पुण्यातील डरो मत निर्भय बनो या सभेतील प्रमुख मार्गदर्शक ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे, विचारवंत विश्वंभर चौधरी, संविधान तज्ज्ञ ॲडव्होकेट असीम सरोदे, ॲडव्होकेट बाळकृष्ण निढाळकर, ॲडव्होकेट श्रेया आवळे यांच्यावर झालेल्या भ्याड हल्ल्याचा जत तालुक्यातील लोकशाहीवादी विचारांच्या कार्यकर्त्यांनी निषेध नोंदवत संरक्षण देण्याच्या मागणीचं निवेदन जतचे निवासी नायब तहसीलदार बाळासाहेब सौदे यांना देण्यात आलंय. यावेळी विक्रम ढोणे, परशुराम मोरे, शंकर बगरे, ॲडव्होकेट सुरेश घागरे, हेमंत खाडे, हेमंत चौगुले, भगवान तुराई, शिवाजी पडोळकर, लकी पवार, शहाजी वाघमोडे, राहुल शिंदे, सुनील बागडे, अनिल पवार, शिवाजी पवार, अनिकेत पुजारी, प्रवीण वाघमोडे आदी उपस्थित होते. डरो मत निर्भय बनो या कार्यक्रमाअंतर्गत लोकशाही मूल्यांची जागृती आणि संविधान जागृती करण्याचे काम चालू असून संविधान विरोधी लोकांनी केलेला हा भ्याड हल्ला व्यक्तीवर झाला नसून लोकशाहीवर झालेला हल्ला आहे असं आम्ही मानतो, असं सांगत जत तालुक्यातील लोकशाहीवादी जनतेच्या वतीने पत्रकार निखिल वागळे, ज्येष्ठ विचारवंत विश्वंभर चौधरी, ॲडव्होकेट असीम सरोदे यांच्या जीवितास काही बरे वाईट झाल्यास याला जर्व सर्वस्वी जबाबदार राज्य सरकार असल्याचं सांगत यांना सरकारने ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे, ज्येष्ठ विचारवंत विश्वंभर चौधरी, ॲडव्होकेट नसीम सरोदे यांना तातडीने संरक्षण देण्याची मागणी करण्यात आली आहे.
काल पुणे या ठिकाणी निर्भय बनोच्या माध्यमातून महाराष्ट्रभर लोकशाही जागृती आणि संविधान जागृतीचे कार्यक्रमाच्या माध्यमातून ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे साहेब असतील, ज्येष्ठ विचारवंत विश्वंभर चौधरी साहेब असतील आणि ज्येष्ठ विधितज्ञ आणि संविधान अभ्यासक ॲडव्होकेट असीम सरोदे साहेब यांचा काल पुणे येथे निर्भय बनोच्या ची सभा होती. या सभेपूर्वी या राज्यातील हिंदुत्ववादी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्यावरती खुनी हल्ला करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचा आम्ही जत तालुक्यातील लोकशाहीवादी विचाराचे कार्यकर्ते त्याचा प्रथमतः निषेध करतो आणि या आज आम्ही तहसीलदारांना मुख्यमंत्र्यांमार्फत एक निवेदन दिलेलं आहे. या राज्य शासनाने या विचारवंतांचं संरक्षण करावं. खऱ्या अर्थानं लोकशाही रुजवण्यासाठी लोकशाहीची मूल्यांची जागृती करण्याचं काम हे विचारवंत, हे ज्येष्ठ पत्रकार आजच्या काळामध्ये करत आहेत आणि ह्या विचारांना मारण्यासाठी, ह्या विचारांचे प्रतिनिधित्व करणाऱ्या लोकांना मारण्याचा षडयंत्र चालू आहे. हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि हे लोकशाहीला घातक आहे. हा हल्ला हा व्यक्तीवरील हल्ला नसून हा लोकशाहीवरील हल्ला आहे, म्हणून याचा आम्ही निषेध करतो आणि या हल्लेखोरांना कडक कारवाई करावी. आणि ॲडव्होकेट ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे सर असतील, ज्येष्ठ विचारवंत विश्वंभर चौधरी साहेब असतील आणि ज्येष्ठ विधितज्ञ संविधान अभ्यासक ॲडव्होकेट असीम सरोदे या यांना राज्य शासनानं तातडीनं संरक्षण द्यावे असं आम्ही जत तालुक्यातील लोकशाहीवादी नागरिकांच्या वतीने या राज्य सरकारकडे विनंती करतोय. भविष्यात असा काही हल्ला झाल्यास, त्यांच्या जीवितास धोका झाल्यास याला सर्वस्वी राज्य शासन जबाबदार.